नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. खरं तर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे जेव्हापासून एकमेकांच्या जवळ आलेत किंवा जेव्हापासून यांच्या भेटीगाठी वाढल्या तेव्हापासून सातत्याने एक चर्चा ही सुरू होती. म्हणजे आता तुम्हाला माहिती असेल तर 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावर हे एकत्र आले. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या निमित्ताने Raj Thackeray मातोश्रीवर गेले, आंदोलनामध्ये एकत्र दिसले, एकत्र आंदोलनं झाली. हे सगळं होत असताना सुद्धा आणि एकीकडे उद्धव ठाकरे हे युतीच्या बाबत सातत्याने ज्याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह संकेत देत असताना सुद्धा राज ठाकरेंकडनं काहीच येत नव्हतं. Raj Thackeray बोलत होते, Raj Thackeray दिसत होते, ते भेटत होते उद्धव ठाकरेंना, पण राज ठाकरेंकडनं असं कोणतंही वक्तव्य हे युतीबाबत किंवा आम्ही एकत्र येतोय पॉलिटिकली अशा पद्धतीचं आपल्याला दिसलं नाही. पण आत्ता परवाच मनसेचा एक मेळावा झाला, कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा, त्यांच्या गटप्रमुखांचा तो मेळावा होता. पण या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी अत्यंत स्पष्ट निसंदिग्ध शब्दामध्ये त्यांनी संकेत दिलेले आहेत, ते युतीचे संकेत दिलेले आहेत. म्हणजे आता कोणाच्याही मनामध्ये ही शंका असायला नको की Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंच्या बरोबर युती करतील का, हा प्रश्न आपल्या मनात पडायलाच नको. इतके थेट संकेत राज ठाकरेंनी आपल्या बोलण्यातनं दिले. बरं, एवढेच देताना ते थांबलेले नाहीयेत. त्यांचं पुढचं जे विधान आहे ते फार महत्वाचं आहे Mumbai महापालिकेच्या दृष्टीनं. नेमकं Raj Thackeray काय म्हणालेत, युतीच्या संदर्भात त्यांनी कोणते संकेत दिलेत आणि महापालिकेला घेऊन शिवसेना, उद्धव ठाकरे आणि मनसे याबाबत त्यांनी कोणतं विधान केलंय हेच आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि हो, जर आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या देखील काही कमेंट्स असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही जरूर टाका. तर मंडळी, अगदी म्हणजे राज ठाकरेंचा एक व्हायरल व्हिडिओ बाहेर येतो उद्धव ठाकरेंबरोबर युती करण्याच्या संदर्भात की महाराष्ट्रासमोर आमच्यातले भांडणं ही किरकोळ आहेत, इथपासून Raj Thackeray उद्धव ठाकरे हे एकत्र येणार या चर्चांनी वेग पकडला. मराठीच्या मुद्द्यावर हिंदी सक्तीच्या विरोधात हे दोघं एकत्र आले. 5 जुलैला विजयी मेळावा झाला. याच्यामध्ये दोघांनी जे आत्तापर्यंत गेल्या 20-22 वर्षामध्ये जे चित्र दिसलं नाही ते चित्र अवघ्या महाराष्ट्राने पाहिलं. या दोघांनी एकमेकांना हस्तांदोलन केलं, अगदी आलिंगन सुद्धा दिलेलं आहे. त्यानंतर मात्र प्रत्येकाच्या आशा या उंचावलेल्या होत्या. उद्धव ठाकरे हे सातत्याने एक सकारात्मक संकेत सातत्याने देत होते. सामनामधनं सुद्धा राज ठाकरेंचे फोटो झळकायला लागले.
हे सगळं होत असताना एकदम Raj Thackeray उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या दिवशी मातोश्रीवर गेले. एक लक्षात घ्या, मातोश्रीवर जाणं तुम्ही म्हणाल त्याच्यात काय एवढं आहे, पण आतापर्यंत उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला त्यांनी कदाचित फोन केलेही असतील शुभेच्छा देण्यासाठी, पण वाढदिवसासाठी Raj Thackeray मातोश्रीवर गेलेत असं घडलेलं नाही जेव्हापासून Raj Thackeray शिवसेनेतनं बाहेर पडले. म्हणजे जवळपास असं म्हटलं जातंय की 19-20 वर्षानंतर Raj Thackeray मातोश्रीवर गेले. याचाच संकेत राज ठाकरेंनी हे दिला की आता आमचं मनोमिलन सुद्धा झालेलं आहे. म्हणजे केवळ आम्ही मराठीच्या मुद्द्यावर एकत्र नाही आलो, तर आता आम्ही मनाने सुद्धा एकत्र आहोत. मग प्रश्न असा निर्माण झाला की आता तुम्ही मुद्द्यांवर एकत्र आलात, मनाने सुद्धा एकत्र आलात, मग आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं तुम्ही युती करणार आहात का, तुम्ही पॉलिटिकल युती करणार आहात का, हा प्रश्न सातत्याने महाराष्ट्र विचारायला लागला. उद्धव ठाकरेंकडनं या पॉलिटिकल युतीच्या बाबत एक सकारात्मक कायम वक्तव्य होत राहिली, पण Raj Thackeray काहीच बोलत नव्हते. राज ठाकरेंनी असा एकही वक्तव्य केलं नाही की ज्यामुळे आम्ही युती करणार आहोत किंवा आम्ही युतीचा विचार करतो आहोत असे कोणतेही संकेत मिळतील, असं कोणतंही वक्तव्य राज ठाकरेंकडून आलं नाही. आता मध्ये एक तो प्रसंग घडला, देवेंद्र फडणवीस आणि Raj Thackeray यांची ताज लँड्स एंडमधली भेट. मग त्याच्यातनं पुन्हा चर्चा सुरू झाल्या की Raj Thackeray खरंच जाणार का नाही जाणार उद्धव ठाकरेंबरोबर. पण नंतर पुन्हा ती सगळे म्हणतात ना चक्र बदलली आणि राज ठाकरेंनी हे दाखवून दिलं की आपण उद्धव ठाकरेंबरोबरच आहोत. आता मात्र काय झालं, आता परवाच्या मेळाव्यामध्ये, कारण याच्या आधी जो मेळावा झाला होता त्याच्यामध्ये सुद्धा Raj Thackeray असं म्हणाले होते की शिवसेनेबरोबरच्या युतीचं आपण बघूया, जेव्हा निवडणुका येतील तेव्हा आपण बघूया. त्यामुळे तेव्हाही संभ्रमावस्था होती. पण आत्ता जे परवाच जो मेळावा झाला मनसेचा, या मनसेच्या मेळाव्यामध्ये मुळामध्ये हा मनसेचा मेळावा का झाला, तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना आता नेमकं काय काम करायचं, कशा पद्धतीनं काम करायचं, या सगळ्या सूचना देण्यासाठी हा मेळावा होता. पण या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंनी जे वक्तव्य केलेलं आहे हे वक्तव्य म्हणजे राज ठाकरेंनी शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेनेबरोबर मनसे युती करती आहे, पॉलिटिकल युती करती आहे, याचे थेट संकेत देणारं हे वक्तव्य होतं. मग ते वक्तव्य काय होतं, तर ते वक्तव्य Raj Thackeray असं म्हणाले की Mumbai महापालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि मनसे यांची जी ताकद आहे तेवढी ताकद कोणत्याही पक्षाकडे नाही.
आता एक लक्षात घ्या, बीएमसीच्या निवडणुका आहेत आणि बीएमसीच्या निवडणुकीच्या तोंडावर मनसे राज ठाकरेंचं हे वक्तव्य म्हणजेच बीएमसीमध्ये आपण युती करतो आहोत याचे हे थेट संकेत आहेत. आता याच्या पलीकडे कुणाला कोणते पुरावे पाहिजेत, काय गरज आहे, इतक्या स्पष्टपणाने राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हे अत्यंत सकारात्मक वक्तव्य. आता यापुढे कोणताही म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना संशय सुद्धा मनात येता कामा नये, इतकं थेट केलेलं वक्तव्य, म्हणून याकडे बघायला पाहिजे. दुसरं जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते बीएमसीच निवडणुका गृहीत धरून लक्षात घेऊन ते वक्तव्य आहे. ते असं म्हणालेले आहेत की Mumbai महापालिकेमध्ये आमची ताकद आहेच आणि आमच्या पाठीशी पूर्ण मराठी मतदार जोडला गेलेला आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीनंतर बीएमसीवर आमचीच सत्ता येणार आहे. इतक्या क्लिअर कट शब्दामध्ये राज ठाकरेंनी बीएमसीवर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्याच मनसेची आणि शिवसेनेची सत्ता येईल इतकं स्पष्ट राज ठाकरेंनी सांगितलेलं आहे. आता या दोन्ही वक्तव्यांकडे आपण थोडंसं बारकाईने जाऊया. पहिलं वक्तव्य की उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे यांची ताकद Mumbai महापालिकेमध्ये आहे, म्हणजेच काय, एक लक्षात घ्या की आज आपण म्हणजे 2017मध्ये ज्या लास्ट महापालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकांकडे बघितलं तर शिवसेना जेव्हा एकसंध होती तेव्हा जवळपास 84 जागा या शिवसेनेला मिळालेल्या आहेत. त्यामुळे शिवसेनेची मुंबईतली ताकद काय आहे ही अवघ्या Mumbai ला माहिती आहे, अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्याचप्रमाणे आज जरी कितीही तुम्ही मनसेच्या बद्दल बोललात की आज मनसेकडे एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, नगरसेवक नाही, असं जरी चित्र हे खरं असलं तरीही मनसेची एक वोट बँक आहे. राज ठाकरेंवर विश्वास असणारा मराठी माणूस आहे, मराठी मतदार आहे. मराठीच कशाला, राज ठाकरेंचे इतरही अमराठी भाषिक देखील अत्यंत चांगले मित्र आहेत. त्याचप्रमाणे अमराठी मतदार सुद्धा काही प्रमाणामध्ये राज ठाकरेंवर विश्वास ठेवणार आहे. त्यामुळे राज ठाकरेंना डावलून आतापर्यंत कुठल्याच पक्षाला आपलं राजकारण पुढे नेता आलेलं नाही आणि म्हणूनच आतापर्यंत जर आपण मागच्या काळात बघितलं असेल तर अगदी बलाढ्य भाजप असू देत, शिंदेंची शिवसेना असू देत, किंवा एकेकाळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसनी सुद्धा राज ठाकरेंची मदत घेतलेली आहे. राज ठाकरेंना सोबत ठेवणं ही प्रत्येक पक्षाची गरज होती, आहे आणि असणार आहे आणि त्यामुळेच राज ठाकरेंना तुम्ही दुर्लक्षित करू शकत नाही, ही आजची वस्तुस्थिती आहे. आणि ही वस्तुस्थिती लक्षात घेता जे विधान राज ठाकरेंनी युतीच्या संकेताबाबत केलेलं आहे, स्पष्ट विधान, त्यामुळे बीएमसी आज मुंबईतला जो मराठी माणूस आहे त्याची भावना एकच आहे. एक लक्षात घ्या, या मुंबईकरांनी प्रत्येकाला आजमावून बघितलेलं आहे. शिवसेनेला बघितलंय, शिंदे भाजप यांची जरी सत्ता बीएमसीवर नसली तरी आत्ता ज्या पद्धतीचं एक प्रशासकीय कारभार चालू आहे तोही जनता बघती आहे, मुंबईकर बघता आहेत. आता मुंबईकरांची इच्छा एकच आहे की Raj Thackeray उद्धव ठाकरे एकत्र येऊन त्यांनी Mumbai महापालिकेची सत्ता चालवावी, ती आम्हाला बघायची आहे. आणि त्यामुळे मुंबईमधलं जर चित्र आपण म्हटलं तर मुंबईतला आज मराठी माणूस जो आहे तो बहुतांश मराठी माणूस हा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी असल्याचं आपल्याला बघायला मिळतो. मग आज मुंबईसारख्या जर शहराचा आपण विचार केला, एका मोठ्या शहराचा विचार केला तर मुंबईमध्ये मराठी मतदार किती आहे, तर साधारणतः 35 ते 38% हा मराठी मतदार आहे. आता एक लक्षात घ्या, 35 ते 38% म्हटल्यानंतर काही लगेच 38% मतदार हा काही Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंच्या मागेच जाईल असं नाही आहे. आज भाजपाचं काही मतदार आहे, शिवसेना शिंदे गटाचा मतदार आहे, पण तरी यातला बहुतांश, मग बहुतांश जरी आपण म्हटलं की 24 ते 26% मतदार हा Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या मागे गेला तरी मुंबईच्या सत्तेचं गणित ही खूप वेगळं होणार आहे. जे भाजपला आपली सत्ता Mumbai महापालिकेवर आणावी असं वाटतंय हे पूर्ण होऊ शकणार नाही आहे. आणि म्हणूनच राज ठाकरेंनी पुढचं विधान जे केलेलं आहे ते फार महत्वाचं आहे. Raj Thackeray असं म्हणालेले की आज मुंबईतला मराठी मतदार जो आहे तो आमच्या पाठीशी आहे. हे विधान करताना त्यांनी सगळ्या गोष्टींचा विचार केलेला आहे. याच्यामागे राज ठाकरेंना हे पक्क आता गणित कळलेलं आहे की आज आपण भाजप बरोबर जाऊन उपयोग नाही किंवा शिंदेच्या शिवसेनेबरोबर जाऊन उपयोग नाही, एवढंच कशाला आपण महायुतीतला सपोर्ट करूनही आपला फायदा होणार नाही आहे. मग आपला उपयोग किंवा आपला फायदा कुणाबरोबर जाऊन होणार आहे, तर आपला फायदा उद्धव ठाकरेंबरोबर जाऊन होणार आहे. एक तर दोन भाऊ एकत्र येत आहेत याचा एक जो गेले 20-22 वर्ष जो मराठी माणूस प्रतीक्षा करतोय ती प्रतीक्षा संपुष्टात येईल, त्यामुळे मराठी माणूस आनंदित होईल आणि आनंदित झालेल्या या मराठी माणसाच्या ज्या आशा आहेत, अपेक्षा आहेत, या पूर्ण करण्यासाठी दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्यामुळे हा मराठी माणूस एक गठ्ठा आपल्या मागे उभा राहणार आहे. हे गणित पक्क Raj Thackerayंना कळून चुकलंय आणि Raj Thackerayंनी सगळ्यांनाच म्हणजे काय म्हणतात त्यांना सगळ्यांचंच पाणी चाखून बघितलेलं आहे. आज Raj Thackerayंच्या पदरात काय पडलंय तर काहीच नाही. उलट Raj Thackerayंच्या मनसेला याचा तोटा सहन करावा लागलाय. मग याच्या पुढच्या काळात जर तोटाच सहन करायचा असेल तर तो आपण करूयात, पण मग आता आपण एक वेगळा प्रयोग या महाराष्ट्रामध्ये करू, या Mumbai मध्ये करू. या विचारांवर आता Raj Thackeray आलेले आहेत आणि म्हणूनच त्यांनी परवाच्या या मेळाव्यामध्ये या स्पष्ट शब्दांमध्ये हे संकेत दिलेले आहेत की या पुढच्या काळात Udhav Thackeray आणि Raj Thackeray किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि आमची मनसे ही Mumbai मध्ये तरी युती करते आहे. मला वाटतं आत्तापर्यंत प्राईम टाईम महाराष्ट्रवर आम्ही सातत्याने जेवढे व्हिडिओ केलेले आहेत Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्यावर, अगदी तुम्ही तपासून बघा, अगदी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, आम्ही पहिल्या दिवसापासून हे सांगत आलो होतो आणि ती गोष्ट आता खरी होताना आपल्याला बघायला मिळतेय. आम्ही सातत्याने हे सांगितलं, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेच एकत्र येणार, Raj Thackeray दुसरीकडे कुठेही वळणार नाहीत आणि तेच आज खरं होत आहे. येणारा काळ, निवडणुका आता काही फार लांब नाही आहेत, पुढच्या एक 3 एक 3.5 महिन्यामध्ये निवडणुका येतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज उद्धव यांची युती ही नवी युती, हा नवा प्रयोग मुंबईकरांना काय देतोय, महाराष्ट्राला काय सांगतोय आणि महाराष्ट्र किंवा मुंबईकर या दोघांच्या पाठीशी कसे उभे राहत आहेत हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर का माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच पुन्हा एकदा सांगतो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.